श्रीराम जय राम जय जय राम वीस फेब्रुवारी कर्तव्यात परमात्म्याचे स्मरण आपले कर्तव्याला न विसरावे भगवंताचे अनुसंधान राखावे व्यवहार आणि योग्य ते कर्तव्य करीत जावे बाकी रामावर सोपवावे कर्तव्यात परमात्म्याचे स्मरण यातच सिद्धीचे बीज जाण असा करावा संसार जेणे राम न होईल दूर देहाने कर्तव्याची जागृती त्यात ठेवावी भगवंताची स्मृती कर्तव्यात असते मनाची शांती कर्तव्याचा कधी न पडावा विसर हृदय धरावा रघुवीर ऐसे वागेल जो जनी त्याने जोडला चक्रपाणी उद्योगाशिवाय राहू नये कर्तव्याला चुकू नये पण त्यात रामाला विसरू नये ठेवावा रामावर विश्वास कर्तव्याची जागृती ठेवून खास देहाचा विसर पण भगवंताचे ध्यान हेच भक्तीचे मुख्य लक्षण देह करावा रामार्पण स्वतःचे करते पण सोडून शास्त्री पंडित विद्वान झाला भगवतपदी न रंगला व्यर्थ व्यर्थ त्याचे जिणे भगवंतापाशी राहावे रात्रंदिन हाच सुखाचा उत्तम उपाय जाण रामाचे चरणी घ्यावी गती हाच विचार आणावा चित्ती सुटावी प्रपंचाची आस तेथे ते परमात्म्याचे प्रेम खास सर्व कर्मात अधिष्ठान असावे देवाचे तोच कल्याण करेल साचे भले बुरे जे असेल काही ते सोडावे रामापाई चित्त असावे रामापाशी देहाने खुशाल संसारात राही आपण व्हावे रामार्पण सुखदुःखास न उरावे जाण धन्य त्याची जर ज्याने राम रामाणीला ध्यानी मनी रामावीण तुझे काही आता सत्य उरले नाही भाव ठेवावा चित्तात सुखे आयुष्य घालवावे त्याचे सान्निध्यात ज्याने जिणे केले रामार्पण त्याचे व्यवहार हेच खरे योगसाधन माझे सर्व ते रामाचे मानून जगात वागणे साचे अशास नाही कष्टफार मागे पुढे रघुवीर आपण व्हावे मनाने रामाचे राम जे करील तेच घडेल साचे चित्त ठेवावे रामापाई दुजे मनात न आणावे काही आता न सोडावी हरीची खास होऊन जावे त्याचे दास दासत्वाचे मुख्य लक्षण मालका वाचून न दुसऱ्याची आठवण भगवंताचा दास झाला जग मानत त्याला म्हणून आपण सर्व आहो रामाचे दास हे होी बाळगावे खास एकच जगती माझा रघुपती याहून दुजा न करावा विचार आज ठेवावा निर्धार भाव ठेवता रामापाई ते तो कधी कमी पडू देणार नाही मनाने जावे भगवंताला शरण जो चुकवीर दुःखाचे कारण राम माझी माता पिता बंधू सोयरा सखा तोच माझे सर्वस्वाचे ठिकाणी याहून दुजा विचार मनात ना आणि अच्छे बोरवचन आता सांभाळावे सर्वांनी आपण रामाविण जाऊन न द्यावा क्षण श्रीराम जय राम जय जय राम जयाचा जनी जन्म नामार्थ झाला जया ने सदा वासनामातकेला जया मुखी सर्वदा नाम कीर्ति चैतन्य ब्रह्मचैतन्यमूर्ति जय जय समर्थ।